आणि हे बघा, हे मला बाबांनी दिले, छान आहे. ये लवकर. अजिबात निघत नाही सायकल चालवायला, जबरदस्ती काढलंय. आता एवढी झालेली साफ करून करून इकडे. आता खाली थोडेसे राहिले, ती राहिले आता बाकी. एवढ्या मोठ्या चिंबोऱ्या कशा खायच्या
या डायरेक्ट करम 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 चावत जायचं.
घरी? हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. तर सकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे आणि रोज रोज ऐकत असाल आता चार पाच दिवस झाला साफसफाई साफसफाई साफसफाई. तर आजचा मला वाटते शेवटचा दिवस असणार आहे. आता जेवढं राहिले ते पटापट आता पूर्ण करायला लागेल, कारण मग परत उद्या पिठोरी अमावस्या आहे, तर पिठोरी आमच्या जोरात असते. बघूया किती होते ते. त्यात मी मांडणी झाल्या म्हणजे तरी बस होईल, कारण मग एक फ्रीजच राहील, ते फ्रीज काय पटकन होऊन जाईल. तर बघूया आता. तर आता पटापट मस्त सकाळी देवपूजा झाली, अभिषेक केले देवांचा, कचराचा डब्बा वगैरे टाकला, गाडी आलेली तर भांडी घासून घेतली, झाडू मारून घेते आता पटकन. त्याच्या अगोदर पहिला मला गौरांची आंघोळ करते, कारण खूप टाईम होतो मग आंघोळ करायला. त्याची आंघोळ करून घेते आणि झाडू मारून लादी पुसून घेते आणि मग साफसफाई करायला सुरुवात करते. आईंनी सकाळी ओला जवला बनवला आहे, कोणी आणला आहे काय माहिती, भाऊ का बाबा, भाऊंना पाठवलेलं ऑटो बाबांनी, असं काहीतरी. तर बघूया, चला ब्लॉगला सुरुवात तरी करू दे, नाही तर मग राहून जातं. त्याच्यामुळे आता मी फटाफट म्हणजे टाईम वेस्ट न करता मी पटापट आता कामं करणार आहे, कारण काल अक्षरशः मी अकरा वाजता सुरुवात केलेली, ती दीड एक वाजला सगळं होता ना, त्याच्यामुळं आता वाजलेत ना सव्वा दहा, सगळं होतं. अजून माझी थोडीफार कामं होता होता अकरा वाजतीलच, मग अकरा वाजता मी बरोबर सुरुवात करणार. बघू आज काय इंटरेस्टिंग होते दिवसभरात. आज आईंचा ब्लीच करेल, कारण उद्या पिठोरी अमावस्या आहे, तर त्याच्यामुळं आणि गणपतीसुद्धा येतात, तर मग त्यांचा ब्लीच आज रात्री करून घेईल, तर तुम्ही तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला बघू दिवसभरात काय होतं, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आजचा ब्लॉग आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. किती मोठ्या चिंबोऱ्या आणल्यात बघा यांनी.
लय मोठं, it's very dangerous. Room मधली लाईट पंखा बंद करतो. लाईट बिल येतं तीन हजार चार हजार.
एवढ्या मोठ्या चिंबोऱ्या कशा खायच्या
या डायरेक्ट करम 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 चावत जायचं.
घरी? घरी आईने आणलेले ना, तेव्हा कसा घाबरत होता बघितला का?
हम्म. कसं नाही बघितलं.
नांगे तोडून दे, खेळायला ठेव मला एक.
हम्म.
आणि अरे पण हे कशा बनवणार तुम्ही एवढू एवढूशा?
कशा म्हणजे डायरेक्ट टाकून आता होत्या त्या भेटल्या त्या आणल्या.
पिल्ल घेऊन आलात.
हे तीन सोड जा.
कुठं सोडू?
हे ही निघली, अरे ही निघली.
तान्या आता कशाला सोड. काय बोलायचं, कसलं कालवण बनवलंय त्याचंच का बनवलं? मुंग मुंगस मी नाही खात, डाळ आहे, मी डाळ खाते. आणि इकडं ओला जवला कर्दी आणि यांनी वाटण शिजायला ठेवलंय कसलं.
मला त्यात पाणी टाक,
काय देव,
त्यात पाणी टाक.
तुम्ही नाश्ता नाही करत? मी तर साफसफाईचं काम मी थोडंसं थांबवलेलं आहे. या दोन झालेले आहेत, आता ही एकच राहिले, तर लय कंटाळा आला. आणि इकडं बनवलेला जवला, तर जवला नाही मला खायचा, जवळ्याची वडी, म्हणून जवळ्याची वडी टाकलेली आहे. आणि इकडे यांचं काम चाललंय साफ करायचं. चिंबोरी खूप मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आणल्या त्यांनी. एक खाली का काम आहे ना. हा
गरीब गरीबाची मस्करी करायची ना कशी, ती यांच्याकडून शिका.
हम्म. यांच्या नाही माझ्या, असं बोला, हिच्याकडून. हम्म?
काय बोलायचं तुम्हाला, गरीबाची मस्करी करता वेगळी.
केस कापायला टाइम नाही पोऱ्याची, काय बोलायचं. हा लेडीज असती तर आम्ही घेऊन गेलो असतो, मी घेऊन गेलो असतो.
ई लेडीज, ई लेडी.
काय बोलायचं आता, एवढे केस वाढलेत. असा बाबांना सांगून, बाबांना जाऊन सांगतो की पप्पाला अक्कलच नाही, समजतच नाही. माझी केस कापा, माझी केस कापा मी सांगतोय रोज, तरी ऐकत नाही. तुम्ही घेऊन चला ना मला चेंबूरला केस कापायला. म्हणजे किती समजतंय पोऱ्याला, पोऱ्या एवढा सांगताय तरी पण ऐकत नाहीत. काय बोलायचं, किती टॅलेंटेड.
हे
ए चिंबोरी बघा कसे नाचतात.
हे असं नाही दाखवायचं ते, तुझं स्ट्राईक येईल कोण तुझ्या याला नाही दाखवायचं तसं.
का का
तडफडताना ऐक माझं, नंतर
कापताना तर दाखवतो पण.
तुझी मर्जी बाबा, तुझं चॅनल बंद झाला तर मला किती त्रास होतो.
काही नाही होत तुम्हाला त्रास. चिंबोरी बनवणार, चिंबोरी. इकडं बघा वरती, इकडे इकडं कॅमेरा.
इकडे हा वरती मला मला काय दाखवणार
किती टॅलेंटेड. हा लय ना.
लय दीडशे किलो, फक्त सेव्हन्टी सेव्हन किलो टॅलेंट आहे, कारण माझं वेट सेव्हन्टी सेव्हन किलो आहे.
हम्म. चला मी जेवून घेते आता, मला भूक लागली. तुम्हाला देऊ ही बघा जराशी भाकरी शिजेपर्यंत जेवून घ्या. ये लवकर.
अजिबात निघत नाही सायकल चालवायला, जबरदस्ती काढलाय. सावका सावका शांत, चाक नाही तर ना निघेल. सावका सावका शांत, चाक निघेल नाही तर. जा परत ने, जा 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 परत ने.
ते बघ, ते सगळा कांदा उलटा करेल. त्याला घे आधी तुझं.
कांदू ए खेचतय का तुला? खेचतय आ? एवढं मोठं खेचतय का तुला? नुसताच बसलास तिथं.
बाबू नको बाबू, बाबू उलट व्हायला सगळं.
हा इकडं आमच्या भाकरी झालेले आहेत सगळे.
ठेव तुला बोललोय समजत नाही.
घरात आमच्या चटोरे आहेत.
ठेव ठेव.
एका साईडला अर्ध्या लोकांना कांदे पोहे, अर्ध्या लोकांना काय भेल.
भेल.
ए कंद्रिया जा ना, तुझं घेऊन गेलास ना? आ घेऊन गेलास ना, जा खा
हे कुठे आहे बघ, सगळ्या घरभर सांडवते इथं.
खा लवकर.
खाते भेल तुझा खायचं ध्यान नाही. काय खाने का ध्यान नाही, कुछ नाही.
आता एवढी झालेली साफ करून करून इकडे. आता खाली थोडेसे राहिले, ती राहिले. आता बाकी फ्रीज राहिले आणि ओटा वगैरे. आता बघू. टिकली पडली. सगळं झालेलं आहे. बाथरूमच्या वरचं सुद्धा साफ केलं आणि मांडण सुद्धा साफ केली, दिवाबत्ती करून घेतली. आता जरा गौरांशला फ्रेश करते, तोंड वगैरे धुवून. यांना सुद्धा फोन करते किती टाइम लागेल. टिकली पडली म्हणजे सारखी पडते, गमच नाही टिकलीला. आता बहुतेक साफसफाई झाले, नुसतं साफसफाई, नुसती साफसफाई. अरे बापरे, फॉल आणायचे मला, फॉल एक साडीला बसवायचे. बघू कधी भेटते आता. तर आता चालले गौरांशला घेऊन. हे बघ टिकली विसरले. केस कापायला बघते जरा, केस खूप वाढली त्याच्यामुळं. आता गौरांशला आणलंय इकडं.
सलूनवाला आहे. तर आता भाऊ आले तर भाऊंना पाठवलं. आतमध्ये जेंट्स असतो त्याच्यामुळं मग भाऊ गेलेत. केस कापले की मग घेऊन जाणार. एकदाची केसच कापून होते ते एक बरं आहे. चला नंतर भेटतो. बघितले का केस कापून आणले आम्ही
अरे नाही, तू पण नाही जा.
सुपर हिरो पण.
दोघ. हा आले आले लगेच उघडे बाबा.
बाप्पा, मी नाही जा- मी नाही या बनवली.
झालंय जेवण वगैरे. आता भांडे घासायची.
ए, ही बंदूक पाहिजे मला. तुला जपत तरी बंदूक पाहिजे मला व्हिडिओ बनवायला.
कशाला? हा बघ पप्पाने घेतली तुझी बंदूक.
मला पाहिजे ही बंदूक. मी घेऊ ना, मला व्हिडिओ बनवायला, शूटिंग करायला. हा?
लाडी गोडी पप्पाला लावली रे.
तू आता ही बंदूक घ्यायची नाही, इथे राहून दे. हा, तुझ्या खेळण्याची नाही ती, आता ती माझ्या खेळण्याची.
कशाला? त्याच्या खेळण्याचीच आहे ते.
नाही, मी तुला दुसरी बंदूक घेईन ना बड्डेला.
अं, एक ना ही ना खोट खोटी खोटी बनली.
मग खरंच घेऊ.
खरे खरे नको.
खरकटची नका, चमकत आहे ना तुला खलखटची.
नाही तर तुमची फोटो काढेन ना, नाही तर तुमची फोटो काढू का?
हा पडशील. फोटो कसला
कसला फोटो काढतो?
अ, अशी
फोटो? आ बंदुकीच आ बंदूक घेऊन फोटो काढू का बोलते.
तुम मम्माच्या फो- मम्माच्या फोनवर
अच्छा पच्चा पच्चा पच्चा.
आता आता
चला आता झालेलं आहे जेवण वगैरे. गौरांचं पण जेवण झालंय, माझं पण झालंय. आता अंघोळ करायची आणि झोपायचं मस्त. गौरांचं केस सुद्धा कापली, बघितली असाल तुम्ही. आणि छान मारले कट पोरीत जरा हे केले. आता उद्याचा दिवस कसा मला मॅनेज होईल ते बघायचं आहे, कारण ते उद्या बघा उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आता मी भांडे घासून घेणार, आंघोळ करणार आणि मग बघू थोडंफार काहीतरी व्लॉग एडिट वगैरे करायचं आहे.
आणि माझी
आईंना मेन ते लावायचं आहे. बघू आता किती वाजता लावते, तर मग ते दाखवते मी तुम्हाला थोड्याच वेळानंतर. ॲब्रो वगैरे करून आल्यात आई, आता ते ब्लीच लावायचं आहे ते नंतर करते. पहिला भांडे वगैरे घासून घेते, नऊ वाजलेत त्याच्यामुळं हो भेटू आपण थोड्या वेळानंतर.
खूप एवढे बनवले ना माझ्यासोबत.
आणि हे बघा, हे मला बाबांनी दिले, छान आहे. बोलतात कधी घालशील असं, म्हणजे काय बोलतात जुन्या जमान्याचं आहे पण छान वाटते. कधी कसलं आहे त्यांच्याकडं काय माहिती नाही, पण त्यांनी हे मला दिलं आहे. तर मग मी सुद्धा घेतलं. बघू आता गणपतीमध्येच कधीतरी घालेल कशावर तरी, म्हणजे साडीवर, तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल मी.
चिंब चिंब या या चिंबोऱ्या पण त्यांना त्यांना पण ते असे लेंडच असते.
बडबड आहे का बडबड नुसतं.
हा.
हा, आणि त्याच्याने ते पण सगळ्या सगळ्या चिंबोऱ्यांना लेंड असते.
हम्म.
हा, सगळ्यांना सगळ्या चिंबोऱ्यांना.
काय एवढं बापलेकाचं डिस्कशन, एवढा बडबड बडबड करतोय ना आता दिवसभरात ना.
आणि ना त्यांना काय होतं माहिती, त्यांचे नाव घ्या नाव घेतात ना त्याने त्यांचे हात सारखे ना असे काटत
आता बे दिसत भेटलेत पप्पा. हा काट्ट काय हो काट्ट हो काट्ट
ते तुम्ही कधी तुम्ही कधी फॅन माझ्या बघितलं का?
कसं वाटतंय?
तुम्ही कधी फॅन माझ्या बघितलं?
हा काय बघितला?
फॅन माझा.
फॅन मासा आणि कोणता कोंबडी मासा?
हा कोंबडी माझा, मुलगा माझा, मुलगा माझा बघितलाय का?
हम्म यो काय यो हे बघ, हा बघ हा मुलगा मासा. बडबड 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 पप्पाला चांगलं आहे.
तुम्ही कधी कांदावडी बघितले का?
ठीक आहे.
मी ना चुनमावडी बघितली.
नुसती बडबड चालले.
त्यांना फुलाच्या छाटी
तर आता ग सगळं झालेलं आहे. थांब ना. आणि आता गौरांशला गोष्ट सांगून मस्त झोपवणार आहे मी आता.
मोठे मोठे पान, गोळे गोळे सुपार, पांढरे अंग, पांढरे सुपार अंग, तोंड मस्त गोळा गोळा पान दिसतो आहे.
आणि हे दाखवायला नाही भेटणार आज आईंचं ब्लीच वगैरे, कारण जमणार नाही असं आई बोलतात. आईंना अजून आलूवडी बनवायचे. वाजले साडे दहा वाजायला आले म्हणून आज ब्लीच नाही. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब क
नाही कला नाही कला अला छप्पन नाही कला तुझ्या रेडीला एक होता हुजार कावळा, एक तोरी त्यांनी एक एक नावाच्या दगडीला एका गावात.
तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. माझ्या चॅनलला.